आपण आलो आहोत नागपूर येथील खापरी येथे. आज बच्चूभाऊ कडू यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी अगल पुकारला आहे. महाराष्ट्रात झालेल्या अतिवृष्टीमुळे आणि नुकसान भरपाई करिता बच्चू कडू हे आक्रमक झाले आहे आणि बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांना पूर्णपणे कर्जमाफी करण्यासाठी आज नागपूरमध्ये
तर आमचे कर्ज माफ करा, आमचे जे शेती खरडून गेली त्यांची भरपाई द्या, आमच्या शेतामध्ये सगळं नुकसान झालेलं ते नुकसान द्या. यांचे आमचे 8,500 आम्ही याच्याकडे भीक मागायला नाही आलो. ज्याने ते म्हणाले तसं आम्हाला किमान 18,000 हेक्टर रुपये तरी आम्हाला लागू करा. आणि यावर्षी आम्ही पीक विमा आम्ही विमा भरलेला आहे, जसं ते नियमाप्रमाणे 17,000 हेक्टर म्हणाले त्याप्रमाणे आम्हाला यावर्षी पीक विमा द्या. त्याच्यासाठी आम्ही इथं कर्जमाफी करा याच्यासाठी म्हणून आम्ही नांदेड जिल्ह्यातून इथं आलेलो आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आम्ही इथे जे पोहोचलेलो आहोत तर बच्चूभाऊ कडूंनी शेतकऱ्यांना आवाहन करून इथे शेतकऱ्यांचा असा हिताच्या गोष्टीसाठी इथे बोलावलं आहे. आपलं महाराष्ट्र सरकार हे शेतकऱ्यांचा थोडंसंही लक्ष देत नाहीये, कारण शेतकऱ्यांचा सोयाबीन यावर्षी फार कमी पिकलं तरी पण त्या कास्तकारांना कोणत्याही प्रकारची मदत घोषित केलीपर्यंत अजूनपर्यंत मिळालेली नाहीये, विम्याची रक्कम मिळालेली नाहीये आणि सोयाबीन 3500 ते 4000 रुपये क्विंटल खपत आहे आणि लोकांनी हजारो लाखो क्विंटल हे मार्केटमध्ये कमी भावात विकलं. ज्या लोकांनी कमी भावात सोयाबीन विकलं त्यांना सुद्धा शासकीय जे 5380 रुपयाचा भाव आहे हा भावांतर सुद्धा त्या कास्तकारांना मिळाला पाहिजे. तसंच कास्तकारावर जे काही कर्ज आहे हे संपूर्णपणे कास्तकारांनी कर्ज माफ करून कर्जाला शेतकऱ्यांना कर्जमुक्त केलं पाहिजे आणि आमच्या मालाला योग्य असा भाव दिला पाहिजे. आणि यावर्षी जे काही नुकसान झालं तर कास्तकारांना सरकारने एकरी 50,000 रुपयाची मदत द्यायला पाहिजे. आणि जोपर्यंत शासन सरकार आमचा सातबारा कोरा करत नाही तोपर्यंत बच्चूभाऊ कडूंच्या मार्गदर्शनात आम्ही इथेच ठिय्या आंदोलन करणार आहोत. आम्ही इथेच त्यांच्या सोबत आहोत.
आज जो काय शेतकरी या ठिकाणी उपस्थित झाला हा कोणत्या एका पक्षाचा नसून अनेक पक्षाचे लोक आहे. सर्व पक्ष बाजूला ठेवून मान्य बच्चूभाऊ कडू यांनी आजच्या आंदोलनाला पुकारलेल्या करता सर्व शेती आपला पक्ष बाजूला ठेवून, मी स्वतः एक भाजपचा कार्यकर्ता आहे, मी सरचिटणीस आहे, ते पद चुल्यात जाऊ द्या, पण सरकारला जाग येण्यासाठी मी या ठिकाणी आज बच्चूभाऊला पाठिंबा देण्याकरता या ठिकाणी आलो आहे. कारण घोषणाची निव्वळ घोषणाबाजी होऊन आली. दिवाळीच्या अगोदर शेतकऱ्यांना पैसे टाकणार होते, पण निव्वळ एक फुटका सारखं भिकारी सारखे सरकार शेतकऱ्यांना देत आहे. या सर्व मागण्या जर आमच्या मान्य झाल्या नाही तर येणाऱ्या 2026 ला आम्ही सर्व शेतकरी आम्ही शेती करणं सोडून देऊ. आमचे शेत पडीत पडत चालत, सरकार कसे चालते, लोक काय खाईल, या सर्व समस्या आम्ही जगासमोर जाऊन देऊ. कारण जगाचा पोशिंदा शेतकरी आहे हे सरकारनं लक्षात घ्यायला पाहिजे. सरकारने शेतकऱ्याचा अंत पाहू नये, कारण आतापर्यंत जो अंत पाहिला, कारण आमच्या नांदगाव खंडेश्वर तालुक्यामध्ये डॉक्टर भाऊसाहेब देशमुख पहिले कृषी मंत्री पापड जन्मगावी आज एका हप्त्यात 4 आत्महत्या झाल्या आहेत.
मिळाले आत्महत्या झाली, पापडला आत्महत्या झाली, कारण हे निव्वळ घोषणाबाजी झालं. ह्या जर सरकारनं मान्य केलं नाही तर येणाऱ्या काळात सरकारला, बीजेपी सरकारला याचा परिणाम भोगावा लागेल. आणि शेतकरी जर एकदा चिडला तर तो कोणाला आवरणार नाही. म्हणून आज मी या ठिकाणी सरकारला हे करतो तर तुम्ही लवकरात लवकर शेतकऱ्याच्या पूर्ण मागण्या मान्य करा. शेतकऱ्यांना जो कापूस आज हजर नाही ते मार्केट चालू केलं आणि आज सोयाबीनचा माल तुमचा हजर आहे, तिथं अजूनपर्यंत तुम्ही नाफेडचं मार्केट चालू केलं नाही. नाफेडची किंमत तुम्ही 5300 दिली. काल कारंजा कृषी केंद्रातली 2500 रुपये सोयाबीनला बोली लागली. आमच्या शेतकऱ्यांनी त्याच्या टेम्पो काढलं. कारण मला सांगा, 2500 रुपये बोली लावता, आम्हाला अटॅक आणता का तुम्ही? हा जो तुम्हाला जगून आलो आम्ही, आमच्या भरशावर खाऊन आले तुम्ही, आमचं मरण घेऊन आले. म्हणून या सरकारचा आम्ही निषेध करतो. लवकरात लवकर फडणवीस सरकारनं शेतकऱ्याच्या मागण्या मान्य करा, हे आम्ही आज तुमच्या माध्यमातून सांगतो.
शेतकरी
ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यासाठी
तुम्ही या अंगाला लावून का बरं यामध्ये मोर्चामध्ये आलेले आहे कापूस अंगाला लावून?
कापूस अंगाला लावून येण्याचं एकच कारण आहे की खऱ्या अर्थानं कापूस हा परवडून नाही राहिला. कमसे कम 10 ते 12 हजार कापसाला जर भाव भेटला तरच कापूस परवडतो. परंतु सरकार कापसाला 6,000 ते 7,000 भाव देत आहे आणि कापूस निघायच्याच पहिले मोदी सरकारनं बाहेर देशातून गाठी आणलेले आहे, त्याच्यामुळं कापसाला भाव भेटणारच नाही. हे खोटे खाटे बोलून आम्हाला काही जमणार नाही. माझं नाव संजय टेंबेकर आहे, मी आम आदमी पार्टीचा माणूस आहे, परंतु मी शेतकरी पहिले आहे. पार्टी गेली चुलीत.
आज मी एक शेतकरी आहे. आज शेतकरीच्या सोयाबीनला 3 ते 3,500 भाव मिळून राहिला, कापसाला 6 ते 7 हजार भाव और खर्च येतो त्याला, सोयाबीनला खर्च येतो 7 ते 8 हजार रुपये प्रति क्विंटल और भाव मिळतो किती? 3,500 रुपये. कापसाला तसाच 8 ते 10 हजार रुपये खर्च येतो, कापसाला भाव येतो, तरी शेतकरी पुरा घाटात चाललाय. और बी बियाणे सर्व डुप्लिकेट मिळून राहिले, दवाई बी बियाणे सर्व डुप्लिकेट मिळून राहिले. त्याच्यामुळे शेतकरीचे पूर्ण नुकसान होत आहे. आता अतिवृष्टी झाली, अतिवृष्टीमुळे पुरा शेतकरी महाराष्ट्रातून डुबून गेले आहे. पण अतिवृष्टीचे अजूनपर्यंत दिवाळी गेली. आज शेतकऱ्यांनी सर्वांनी काळी दिवाळी मनवली आहे, पण त्यांना एकही रुपया त्याच्या अकाउंट मध्ये आला नाही. आणि त्यांना हेक्टरी काय म्हणतात, 6,000 8,500 रुपये देऊ आम्ही सोयाबीनला. अरे 8 ना 8,500 मध्ये हेक्टरी 50,000 रुपये प्रति पाहिजे, तेव्हा तो ते शेतकरी जगन. नाही तर आता इलेक्शन देऊन राहिलं, इलेक्शन येऊन राहिलं आता जिल्हा परिषदच्या. जिल्हा परिषदच्या इलेक्शन मध्ये शेतकऱ्यांनी कोणताही नेता आपल्या घरावर वोट मागायला आला, त्याला दौडू दौडू मारायचं सालेले, काऊन की आपलं नुकसान झालं, आपल्याला शेतकऱ्याला कोणी मदत करायला तयार नाही. म्हणून आपण बी आपला मुद्दा उचलायला पाहिजे आणि ह्याच्या गांडीवर लाता मारायला पाहिजे. ह्या शेतकऱ्याचे गव्हर्नमेंटनं दखल घेतली पाहिजे. हा तो शेतकरी चिडला तो कोणाचा बाप
ज्या शेतकऱ्याच्या भरोश्यावर या भ्रष्ट सरकारच्या पोरं 2-2 करोड रुपयाच्या गाडीत फिरते, हेलिकॉप्टर मधून वर उडते, हे यायचे हा कोणाच्या भरोश्यावर करून राहिले? हे शेतकऱ्याच्या भरोश्यावर आहे, ज्याच्या भरोश्यावर संपूर्ण देश चालून राहिला. दोन वेळचं जेवण ज्या शेतकऱ्याच्या भरोश्यावर भेटते, ह्या शेतकऱ्याच्या याच्यावर जो अन्याय हा शेतकऱ्यावर या फडणवीस सरकारनं केला आहे, या महायुती सरकारनं केला आहे, या महायुती सरकारचा संपूर्ण जाहीर निषेध करतो. व महाएल्गार या आंदोलनाला आम्ही संपूर्ण जाहीरपणे पाठिंबा देतो. आणि याच्यानंतरही जर का आजच्या दिवसात जर यांनी लवकरात लवकर शेतकऱ्याचा सातबारा पूर्णपणे कोरा केला नाही, तर महाराष्ट्र पूर्ण पेटवल्याशिवाय बच्चूभाऊच्या समर्थनात आम्ही उभे राहून महाराष्ट्र पेटवल्याशिवाय राहणार नाही. जागोजागी आंदोलन करू, रामगिरीवर पोहोचू, फडणवीसच्या बंगल्यावर पोहोचू, पण शेतकऱ्याचा सातबारा कोरा केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. जय जवान! जय जवान!
त्यांच्या देवगिरीवर आज आक्रमण सुद्धा करणार आहे अशी बोलले जात आहे. Vidarbha Darpan News कडून कोमल कुमेरिया, नागपूर.